नमस्कार मंडळी, स्टार प्रवाह सध्या नवनवीन मालिका प्रेक्षकांच्या भेटीला येत आहेत. याचाच एक भाग म्हणून हॉरर सस्पेन्स थ्रिलर काजळमाया ही मालिका लवकरच प्रेक्षकांच्या भेटीला येते. काही दिवसापूर्वीच या मालिकेचा पहिला प्रोमो शेअर केला होता. या प्रोमोमधून बिग बॉस मराठी चारचा विजेता अक्षय केळकर झळकणार असल्याचं सांगितलं होतं. आता स्टार प्रवाहने या मालिकेचा दुसरा प्रोमो शेअर केला असून या दुसऱ्या प्रोमोतनं इतर कलाकारांची ओळख पटली असून ही मालिका कधीपासून आणि कोणत्या वेळेत दाखल होईल हे सुद्धा कळालं आहे. तर या मालिकेत आता दोन अभिनेत्रींची एंट्री झाली. प्रमुख नायिकेच्या भूमिकेत अभिनेत्री वैष्णवी कल्याणकर ही अभिनेत्री दिसणार असून पर्णिका या चेटकिणीच्या भूमिकेत अभिनेत्री रुची जाईल हिची एंट्री झाली आहे. आता ही मालिका येत्या सत्तावीस ऑक्टोबरपासून दररोज रात्री अकरा वाजता स्टार प्रवाहच्या प्रेक्षकांच्या भेटीला येणार आहे. सध्या स्टार प्रवाह रात्री अकरा वाजता अबोली ही मालिका प्रसारित केली जाते. आता या नव्या मालिकेसाठी अबोली ही मालिका बंद केली जाईल का हे पाहणं खूपच इंटरेस्टिंग ठरणार आहे. तर मंडळी, स्टार प्रवाहच्या काजळमाया या नव्या मालिकेत प्रेमाचं त्रिकूट पाहायला मिळणार आहे. तर या नव्या मालिकेबद्दल तुम्हाला काय सांगायचं हे कमेंट्स करून नक्की सांगा. मनोरंजन क्षेत्रातील अशाच फिल्मी अपडेट्स जाणून घेण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.